नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बंधूंचे मध्ये कॉल येत होते आमचा गोठा बघितल्यानंतर की ताई तुम्ही ज्या गव्हाणी लावल्या आहेत तर त्या गव्हाणी आयत्या बनवून घेतल्या आहेत की त्या कुठं आयत्या मिळतात का किंवा त्या कुठं मिळतात, या संबंधित कृपया करून आम्हाला माहिती सांगा. तर फोनवरती प्रत्येकाला ही माहिती देणं शक्य नसतं, तर म्हटलं चला आज आम्ही कोल्हारमध्ये ज्या ठिकाणी सिमेंटच्या गव्हाणी आपल्याला मिळतात, गव्हाणीच म्हणजे या ठिकाणी आपल्याला सिमेंटचे भरपूर प्रोडक्ट बघायला मिळतील. गायांच्या गव्हाणी आहेत, पाण्यासाठी वापरली जाणारी गव्हाण आहे, तसंच शेळ्यांना चारा खाण्यासाठी गव्हाण आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बाजूला आपण डायरेक्ट त्या फॅक्टरीमध्ये आलेलो आहे, कंपनीमध्ये. तर या कंपनीचे जे ओनर आहेत त्यांच्याकडून आज आपण या सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत की आपल्याकडे कुठले कुठले सिमेंटचे प्रोडक्ट मिळतात, तसेच ते कसे तयार केले जातात वगैरे वगैरे आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा एकदा तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर या कंपनीचे जे ओनर आहेत त्यांच्याशी आता आपण चर्चा करूया. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार, माझं नाव विकास नेहे, राहणार कोल्हार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. तर
तर दादा आपल्याकडं आपल्या कंपनीमध्ये कुठले कुठले प्रोडक्ट सिमेंटचे मिळतात?
आपल्याकडं आता चारा खायच्या ज्या गव्हाणी असत्या, जे गायांना आपण चारा टाकतो, तर साधारणपणे दीड फुटापासून तर तीन फुटापर्यंत गव्हाणी भेटत्या आणि त्याच्या व्यतिरिक्त सहा इंचापासून ते चार फुटापर्यंत सॉकेटचे पाईप ते पण आपल्या तो उपलब्ध आहे. त्याच्यानंतर जे टॉयलेटसाठी आपण सेफ्टी टँक यूज करतो ते पण आपल्याकडं आहे. परत वॉटर टँक, पाण्यासाठी जे आपण टाक्या टाकी वापरतो तर ती पण टाकी आपल्याकडं उपलब्ध आहे. टाक्या पण छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सगळ्या प्रकारच्या आपल्याकडं उपलब्ध आहे. त्यानंतर आपल्याकडं सिमेंटचे पोल जे आपण पोल्ट्री फार्मसाठी किंवा गायांच्या गोठ्यासाठी वापर करतो तर ते पण पोल आपल्याकडं उपलब्ध आहे. त्यानंतर शेतीसाठी जे ड्रॅगन फ्रूट आहे तर त्यासाठी जे पोल तयार असतात, जाळी वगैरे सगळं ब्रॅकेट वगैरे, ते सर्व गोष्टी आपल्याकडं उपलब्ध आहे.
आता तुम्ही म्हणाल की ड्रॅगन फ्रूटसाठी जे पोल लागतात ते तुमच्याकडे मिळतात, तर त्याला सर्कल पण एक करतात, ऑर्डरनुसार तुम्ही तो बनवून देता का?
हो, सर्कल पण त्याच्यामध्ये राहतं, म्हणजे पूर्ण ऑर्डरनुसार पूर्ण सेट तुम्हाला भेटले जाईल.
बनवून देता. ह्या ज्या गव्हाणी आहेत ह्या तुम्ही जागेवरती ऑर्डरनुसार कटिंग वगैरे करून देता का साईजनुसार?
हो, जशी रिक्वायरमेंट असेल तसं.
आता गाईची जर गव्हाण आपण म्हटलं तर किती बाय कितीची गव्हाण मिळेल?
तर सर्वसाधारण जी गाईला चारा खाण्यासाठी जी गव्हाण असती तर ती सव्वा दोन फुटाची रुंदीला आणि लांबीला सव्वा आठ फूट अशी ही रेग्युलर गव्हाण चा गाईंना चारा खाण्यासाठी असती.
सव्वा आठ फूट.
आणि शे शेळ्यांसाठी जर म्हणलं तर सव्वा फूट रुंदीला आणि सव्वा आठ फूट लांबीला अशा पद्धतीची शेळ्यांसाठी पण गव्हाणं आपल्याकडे उपलब्ध आहे.
मग शेळ्यांच्या पण आपल्याला गव्हाणी ऑर्डरनुसार या ठिकाणी मिळतात.
हो, ऑर्डरनुसार मिळता.
आणि ट्रान्सपोर्टचं पण आमच्याकडे सुविधा आहेच आहे.
म्हणजे जर एखाद्याला लांब जर पाहिजे असेल तर तुम्ही ट्रान्सपोर्ट पण करता, पार्सल वगैरे
हो, पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही कुठंही ट्रान्सपोर्ट करायची तयारी असते आमची. आणि त्याच्या व्यतिरिक्त सपोज एखाद्या शेतकऱ्याकडे स्वतःचं वाहन असेल तर ते घेऊन येऊ शकता. आम्ही त्यांना लोड करून ते म ते मटेरियल त्यांना पोच करून देण्याचं नियोजन राहील.
लोड वगैरे करून व्यवस्थित देता. आता काही शेतकरी बंधूंचं म्हणणं असतं की त्यांच्याकडे त्यांना माहितीच नसतं गव्हाण लावायची कशी आहे वगैरे, तर तुम्ही फिटिंग वगैरे सगळं करून देता का?
हो, आम्ही त्यांना सुरुवातीला माहिती पण देऊ. सपोज त्यांना घरी करण्याची त्यांची वैयक्तिक इच्छा असली तर ते पण करतू करू शकतील आणि आमच्याकडून जर करायचं असलं तर आम्ही लेबरद्वारे ते फिटिंग पण करून दिल्या जाईल.
म्हणजे इकडनं तुम्ही लेबर पण पाठवू शकता जर शेतकरी बंधूंची रिक्वायरमेंट असेल तर.
हो, पा हो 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 पाठवून देऊ, ते सगळं होऊन जाईल.
तर दादा, ह्या सगळ्या गव्हाणी आहेत किंवा पाईप वगैरे जे आहेत हे सगळे तुम्ही कुठं तयार करता?
आता तुम्ही हे बघा, इथं एक युनिट आहे. याला मोल्ड वगैरे पाईपचे जे साचे याच्यामध्ये पूर्ण स्टीलची जाळी टाकून त्यानं त्याच्यामध्ये कॉन्क्रीट वतून हे अशा प्रकारचे ते मोल्डमध्ये पाईप तयार होतो. आणि पाईप तयार झाल्यानंतर हे इकडे बघा, इकडं समोर एक पाण्याचा हौद आहे. तर त्या पाण्याच्या हौदामध्ये हे पाईप साधारणपणे पंधरा दिवसापर्यंत पाण्यामध्ये असत्या. त्याच्यानंतर त्याची तो पाईप तयार झाल्यानंतर इथं ह्या टँकमध्ये साधारणपणे एक पंधरा दिवसासाठी पाईप पाण्यामध्ये असतो आणि त्यानंतर बाहेर काढल्यानंतर एक चार ते पाच दिवस सुकवल्या जातो आणि त्यानंतर मग तो पाईप कापून त्याची गव्हाण तयार केली जाते.
पाण्यामध्ये पंधरा दिवस ठेवण्याचा फायदा काय होतो पाईप?
आता सिमेंट म्हणल्यानंतर सिमेंटला पहिलं पाणी ही आवश्यक गोष्ट असते,
म्हणजे रोज रोज पाणी मारण्यापेक्षा तुम्ही तयार केल्यानंतर ते डायरेक्टली या टँकमध्ये सोडता, जेणेकरून त्याची टिकण्याची क्षमता जी आहे ती वाढते.
ती वाढते. मग त्यासाठी सिमेंटचा पाण्या पाईप तो पाण्यामध्ये जास्त दिवस जेवढ्या दिवस राहील तो तेवढं सिमेंट पाणी पिऊन घेतो, त्याला जेवढं पाहिजे तेवढं. त्यानंतर त्याची जी क्वालिटी आहे ती एकदम मजबूत आणि हेवी तयार होती. साधारणपणे ज्यावेळेस आपण गव्हाण एखाद्या शेतकऱ्याला देतो ते कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष टिकली पाहिजे, ह्या हेतूनही तो पाईप त्या पद्धतीने बनवलेला जातो.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला समजलेच असेल की आपल्याकडे या कंपनीमध्ये कुठलं कुठले आपल्याला सिमेंटचे प्रोडक्ट मिळणार आहेत. तर तुम्हाला जर सिमेंटच्या गव्हाण्या पाहिजे असतील किंवा पोल पाहिजे असतील किंवा सिमेंटची कुठलीही या ठिकाणी जे प्रोडक्शन होत आहे त्यापैकी काही पाहिजे असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. दादा, शेतकरी बंधूंनी संपर्क केल्यानंतर तुम्ही त्यांना नक्कीच रिस्पॉन्स द्याल.
हो हो, नक्कीच नक्कीच.
तर तुम्हाला जर पार्सल पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही ट्रान्सपोर्ट पाहिजे असेल, तुमचं स्वतःचं वाहन असेल तर ते तुमच्या गाडीमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते लोड करून देतील. आणि जर तुमची रिक्वायरमेंट असेल की तुम्हाला तिथं पोहोच पाहिजे आणि गव्हाण वगैरे पूर्ण सेटअप करून पाहिजे तर ते सुद्धा दादा तुम्हाला सहकार्य करणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करून दादांशी संपर्क साधू शकता. हा नंबर जो आहे तो या दादांचाच आहे. तर बाकीची जी माहिती आहे ती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा एकदा टाकणारच आहे, मोबाईल नंबर वगैरे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.